नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sheela's Kitchenमध्ये. तर आज मी बनवणार आहे वांग्याचं भरीत. त्यासाठी मी इथं बोंबील घेतलेले आहे. बोंबील आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. हिरवं वांगं घेतले मी, ते सुद्धा छान भाजून घेऊया. बोंबील भाजल्यानंतर इथं मी स्वच्छ धुतलेत. वांगंसुद्धा आपलं भाजून तयार आहे. तर आता मी पॅन ठेवला आहे गरम करायला. हिरवी मिरची आणि लसूण आपल्याला मस्त असं थोडंसं तेल घालून परतून घ्यायचं आहे. छान आपलं परतून झाले. आता त्याला आबडधोबड आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. त्याच पॅनमध्ये मी तेल घातलं आहे. एक छोटा कांदा घेतला आहे बारीक कापून, तो सुद्धा परतायचा आहे. त्यानंतर बोंबील घातलेत मी कांद्यामध्ये, ते सुद्धा छान परतून घेऊया. इकडे आपला ठेचा तयार आहे. वांग्याचे साल काढून घेऊयात. कांदा आणि बोंबील आपले छान झाले फ्राय. मीठ घालायचं त्याच्यामध्ये, हळद घालायचं आहे. ठेचा जो आपण मिक्सरमध्ये बारीक केला तो घालायचा आहे. छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर वांगं घातले मी, जे चम्मचने मी कुच करून घेतलं होतं, बारीक करून घेतलं होतं. छान सर्व एकत्र परतून घ्यायचं आहे. त्यावर बारीक कापलेला कोथिंबीर घातलाय. सर्व एकत्र केल्यानंतर 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया. वांग आपलं मस्त शिजलंय, मस्त झालंय. तर हिरव्या वांग्याचं भरीत हे खूप छान लागतं, खूप चविष्ट लागतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नक्की एकदा वांग्याचं भरीत बनवा. Thank you.